स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देश आदरांजली वाहत आहे. या महान क्रांतिकारकाचा आपण आता पाहूया जीवनपट.
विनायक दामोदर सावरकर मारता मारता मरेतो झुंजेन अशी भीष्म प्रतिज्ञा करून त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध आजन्म लढा दिला. आपल्या राष्ट्रभक्तीमुळे सावरकरांना अनेक गोष्टींना मुकावं लागलं. मुंबई विद्यापीठानं त्यांची पदवी काढून घेतली. बॅरिस्टर होणाऱ्या लोकांना त्या काळी आपण ब्रिटिश सरकारशी एकनिष्ठ राहू अशी हमी द्यावी लागली. सावरकरांनी अर्थातच ती द्यायला नकार दिला आणि परीक्षेत उत्तम गुण मिळालेले असतानाही ब्रिटिश सरकारनं त्यांना ही पदवी द्यायचं नाकारलं. पुढे एकोणपन्नास वर्षांनी मुंबई विद्यापीठानं त्यांना ही पदवी पुन्हा प्रदान केली आणि ते बॅरिस्टर झाले. नागपूर आणि पुणे विद्यापीठानं त्यांना सन्माननीय डीलिट बहाल केली, हा भाग वेगळा. सावरकरांबद्दल आपण विचार करू लागतो तेव्हा अनेक रूपं आपल्या डोळ्यासमोर तरळू लागतात. हाडाचे शिक्षक, थोर समाजसेवक, कवी, लेखक, नाटककार, सगळ्या धर्मांचे आणि इतिहासाचे अभ्यासक, हिंदुत्वाचे भाष्यकार, भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धीसाठी झटणारे आंदोलक, पट्टीचे राजकारणी, मुत्सद्दी, साम्राज्यवाद नष्ट करण्यात आखण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय कटाचे सूत्रधार, सशस्त्र क्रांतीचे अग्रदूत, अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर या पुस्तकाचं प्रकाशन होण्यापूर्वीच त्यावर दोन देशात बंदी घालण्यात आलेले लेखक, जॅक्सन वध प्रकरणात दोन जन्मठेपेंची म्हणजेच पन्नास वर्षांची काळ्यापाण्याची शिक्षा झालेले क्रांतिकारक, भारतीय राष्ट्रध्वजाचे निर्मिती, किती किती सांगावं. त्यांच्या तेजस्वी व्यक्तिमत्वाचे पैलू दाखवणारी ही काही रूपं. आजही आपण अंदमानातल्या सेल्युलर जेलमध्ये गेलो तर तिथल्या कणाकणातून एकच घोष आपल्याला ऐकू येईल, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला.